बोला चैतन्य कानिफनाथ महाराज की. तुम्ही पण बोलले पाहिजे ना. जय बोलायला काय जाते? जय बोला फक्त, जय.
रणजितजी वरती या, रणजित.
फक्त जय म्हणा. हात वर करा, हात वर करून जय म्हणा. दोन्ही हात वर करायचे. हा, बोला चैतन्य कानिफनाथ महाराज की. ये बात है, बहुत बढ़िया. आता करू सुरुवात. आ
माईक बनवा, माईक. हॅलो. दे रे ना ना, दे रे ना.
की ज्याला कधीही होती की ज्याला कधीही होती या दुःख दारिद्र्य आणि संकटाची बाधा, त्यानेच यावं नाथा जवळ, कारण माझा नाथ नाही साधा.
माझा नाथ नाही, माझा नाथ नाही, नाथ नाही सो,
नाथ नाही साधा. हा, परत एकदा.
माझा नाथ नाही, नाथ नाही साधा.
या त्रिखंडात नाही नवनारायणा तोड, या त्रिखंडात नाही नवनाथांना तोड, आणि भल्या भल्या कपटी वैर्याची कान्होबा मोडतो या खोड.
कान्होबा मोडतो या खोड, कान्होबा मोडतो या खोड, मोडतो या खोड.
वा वा वा.
बघा, 6, 7, 8 वर्षापूर्वीची गोष्ट आहे की नाथांचे गाणे करायचे सगळेजण बंद झाले होते. सगळ्यांना माहित आहे. तुमच्यापेक्षा मोठा नाथ भक्त मी नाही, हा परिवारच नाथाचा आहे, त्याचा मीही एक भाग आहे. याच्यामध्येच मी माझं सौभाग्य समजतो आणि भाग्यवान समजतो. त्यावेळेस मी केलेलं गाणं, एक जो पैजेचा इडा उचलला आणि नाथांनी आशीर्वाद दिला, ते गाणं आपल्या समोर गातो. काय के वैऱ्याला झटका छडीचा धावतो, हे धावतो, वैऱ्याला झटका छडीचा धावतो, वैऱ्याला झटका छडीचा धावतो, कान्होबा माझा मढीचा. वैऱ्याला झटका छडीचा धावतो, कान्होबा माझा मढीचा.
कान्होबा माझा मढीचा, वैऱ्याला झटका छडीचा धावतो कान्होबा माझा मढीचा.
वैऱ्याला झटका छडीचा धावतो. बरं का अतुल भाऊ, हे तर मान्य आहे ना तुम्हाला? हा, अतुल भाऊंबरोबर माझा परिचय खूप जुना आहे, पण त्यांची आणि माझी भेट आज पहिल्यांदा होते. भाऊ या इकडे एकदा त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे की त्यांनी हा जो सोहळा, जसं मगाशी साजन बोलला शेअरमध्ये की हे जे यंग जनरेशन आहे, या यंग जनरेशनला नाथांचं येड लागलं पाहिजे, भक्तीचं वेड लागलं पाहिजे, आणि ते लावण्याचं काम AN music करताय. यांच्यासाठी एकदा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. के वैऱ्याला झटका छडीचा दाबतो, कान्होबा माझा मढीचा. वैऱ्याला झटका छडीचा दाबतो, कान्होबा माझा मढीचा.
वैऱ्याला झटका छडीचा दावितो कान्होबा
मढीचा. वैऱ्याला झटका छडीचा धावतो कान्होबा माझा मढीचा.
छडीचा दावितो कान्होबा माझा मढीचा.
नवनाथामध्ये नाथ असा एक. साजनसाठी एकदा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कमी लोकांना देत असतो तो पैसे, तो घेतो आणि कमी लोकांना देतो, पण माझं भाग्य आहे की मला दिलंय त्यांनी. 200 पासून सुरुवात केली त्यांनी, 200 पासून अजून बाकी आहेत सगळे. बघा हळूहळू कसे होतंय काय नाही होतंय बघूया आपण. के नवनाथामध्ये नाथ असा एक, नवनाथामध्ये नाथ असा एक, आज सुद्धा नावाचा पडतो त्याच्या धाक.
आज सुद्धा नावाचा पडतो त्याच्या धाक, आज सुद्धा नावाचा पडतो या धाक.
नवनाथामध्ये नाथ असा एक, नवनाथामध्ये. अतुल भाऊ नाडे यांच्याकडून, हा नाही हाय ना इकडे सांभाळायला एक जण आणलाय मी, 500 रुपये आले, धन्यवाद. के नवनाथामध्ये नाथ असा एक, आज सुद्धा नावाचा पडतो त्याच्या धाक.
आज सुद्धा नावाचा पडतो त्याच्या धाक, आज सुद्धा नावाचा पडतो या धाक.
रागाचा पारा चढीचा दाबतो, रागाचा पारा चढीचा दाबतो, कान्होबा माझा मढीचा.
हो हो
वैऱ्याला झटका छडीचा दाबतो, कान्होबा माझा मढीचा.
वैऱ्याला झटका छडीचा दावितो कान्होबा माझा मढीचा. वैऱ्याला झटका छडीचा दावितो कान्होबा माझा मढीचा.
निर्मळ श्रेष्ठ आहे नवनाथ पंत, निर्मळ श्रेष्ठ आहे नवनाथ पंत, निर्मळ श्रेष्ठ आहे नवनाथ पंत, त्रिखंडात चंदनाला आदि नाही अंत.
खंडात चंदनाला आधी नाही अंत, खंडात चंदनाला आधी नाही अंत.
निर्मळ श्रेष्ठ आहे नवनाथ पंत, निर्मळ श्रेष्ठ आहे नवनाथ पंत, अहो निर्मळ श्रेष्ठ आहे नवनाथ पंत, त्रिखंडात चंदनाला आदि नाही अंत.
खंडात चंदनाला आधी नाही अंत, खंडात चंदनाला आधी नाही अंत.
हो
सोनूला मार्ग रूढीचा दावतो, सोनूला मार्ग रूढीचा दावतो, कान्होबा माझा मढीचा, वैऱ्याला झटका छडीचा धावतो कान्होबा माझा मढीचा.
वैऱ्याला झटका छडीचा धावितो कान्होबा माझा मढीचा. हो, वैऱ्याला झटका छडीचा धावितो कान्होबा माझा मढीचा.
माझा मढीचा. आणि तसंच माझं दुसरं वाला एक गाणं जे नाथांचंच आहे, तेही गाणं फार व्हायरल आहे.